अंगणवाडी सेविकांच्या मागण्यावर दुर्लक्ष, तीन दिवसापासून आझाद मैदानावर संप सुरू. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांच्या मागण्या दुर्लक्षित, स्वातंत्र्यदिनी आझाद मैदानावर बसण्याची वेळ. गेल्या वर्षभरापासून आपल्या हक्कासाठी लढवूनही न्याय मिळत नसल्याने अंगणवाडी सेविका गेल्या तीन दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. सरकारकडून दखल घेतली जात नसल्याने बुधवारी चौदा ऑगस्ट रोजी त्यांचे आंदोलन सुरूच होते. सरकारने दुर्लक्ष होत असल्याने स्वातंत्र्यदिनी आझाद मैदानावर बसण्याची वेळ आमच्यावर आली अशी खंत अंगणवाडी सेविकांनी व्यक्त केली. राज्य सरकारकडून न्याय मिळत नसल्याने राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविका एकवीस ऑगस्टपासून राज्यव्यापी मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी चार डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत बावन्न दिवसाचा राज्यव्यापी संप केला होता. त्यामध्ये मानधनवाढ करण्याचा शासन निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्या त्यांना कायदेशीररित्या ग्रॅज्युएटी देण्यात यावी. आधीच्या चर्चेत मान्य केल्याप्रमाणे मागणीनुसार मासिक पेन्शन योजना लागू करावी. मात्र संप संपादरम्यान महिला व बालविकास मंत्री आधी आशा सेविकांच्या मानधनात वाढ होईल असे लेखी आश्वासन दिले होते. त्यानंतर अंगणवाडीच्या मानधनातही वाढ करण्यात येईल असे सांगितले. सध्या सरकारने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी आशा सेविकांच्या मानधनात दरमहा पाच हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. अशा स्थितीत अंगणवाडी सेविकांनाही मानधनवाढ अपेक्षित आहे. मात्र सरकारने अद्याप अंगणवाडी सेविकांच्या पगारवाढीचा प्रस्ताव दिलेला नाही. आचारसंहितेची भीती. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे राजेश सिंग म्हणाले की, दोन महिन्यात विधानसभा निवडणुकीबाबत आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत ऑगस्टमध्ये पगारवाढीचा निर्णय न घेतल्यास आचारसंहिता लागल्यास आपल्या मागण्या पूर्ण होणार नाहीत अशी भिंत अंगणवाडी सेविकांमध्ये आहे. जिल्ह्यातही निदर्शने. राजेश सिंग म्हणाले की, राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये अंगणवाडी सेविका आंदोलन करत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शहरातील सध्या अंगणवाडी सेविका आंदोलनाच्या तयारीत आहेत. हे सर्वजण जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर संपावर बसणार आहेत. तरीही न्याय मिळत नसल्यास आमरण उपोषणाचा निर्धार केला असल्याचे त्यांनी सांगितले.